राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा नगर परिषदचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्यावर काही आरोपींनी पूर्वनियोजित कट करून जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम हे गंभीर जखमी झाले. सदरची घटना देवळाली प्रवरा येथे 26 मार्च रोजी रात्रीच्या सुमारास घडली. देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित चंद्रशेखर कदम व त्यांचे सहकारी मंगेश मुकुंद ढूस हे 26 मार्च रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास त्यांच्या वाहनातून देवळाली गावात विश्वकर्मा चौकात जात होते. त्यावेळी तेथे काही तरुण मुद्दामपणे महिलांना घेऊन लहान मुलांसोबत भांडण करत होते. त्यावेळी सत्यजित कदम यांनी त्यांचं भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तेथे काही तरुण पूर्वनियोजित कट करूनच थांबले होते. त्यातील काही तरुणांनी सत्यजित कदम यांच्यावर धारदार हत्याराने व लोखंडी रॉडने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हल्ला केला. या हल्ल्यात सत्यजित कदम हे गंभीर जखमी झाले होते. त्यावेळी काही महिलांनी सत्यजित कदम यांच्या गळ्यातील 5 तोळ्याची सोन्याची चैन तोडून घेतली. माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी मयूर विजय पवार, आदित्य अशोक बर्डे, खंड्या उर्फ विजय इथापे, काळ्या उर्फ राजेंद्र भाऊसाहेब बर्डे, राहुल माळी, सविता विजय पवार तसेच 4 ते 5 पुरुष व 5 ते 6 महिला सर्व राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी अशा सुमारे 15 ते 20 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.